असं सगळं दिसत असल्यामुळे या लोकप्रतिनिधींना मिरच्या लागल्या, म्हणून त्यांनी बिनबोडाचे आरोप करून आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या सगळ्या लोकांना विशिष्ट पद्धतीने टीकापट्टी करून किंवा आरोप करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही कधीही कुठल्याही कसल्याही चर्चेला तयार आहे. आपण द्याल ती ठिकाण, ते वेळ आम्हाला सांगा, आम्ही चर्चेला तयार आहोत. कुठे यायला तयार हवं असेल तर मानमध्ये सुद्धा खटावच्या प्रश्नावर चर्चा करायला आम्ही यायला तयार आहोत.
जयाभाऊ, दिवस आणि वेळ सांगा, विकासाच्या मुद्द्यावर होऊ द्या आमने सामने. पाणी संघर्ष समितीचे आमदार जयकुमार गोरेंना प्रतिआवाहन. गेली 14 वर्ष आपण माण खटावचे आमदार आहात. फक्त पाणी प्रश्नावर आज अखेर तुम्ही राजकारण केलं. ज्या येरळवाडी धरणावर वडूजसह 8 गावं शेती व पिण्याच्या पाण्यासंदर्भात अवलंबून आहेत, ते येरळवाडी धरण आज अखेर कोणत्या योजनेत घातलं आहे का? तर येरळा नदीमध्ये पाणी सोडण्यासाठी कायमस्वरूपी कोणत्या योजनेचा लाभ मिळणार हेही आपण सांगावं. खटाव तालुक्यातील अनेक प्रश्नांवर जाब विचारण्यासाठी तुम्ही दिवस, वेळ आणि ठिकाणही सांगा, आम्ही आमनेसामने यायला तयार असल्याचं प्रतिआवाहन खटाव तालुका संघर्ष समितीच्या वतीने आमदार जयकुमार गोरे यांना देण्यात आलं. खटाव तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीने सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने वडूज तालुका खटाव इथे आयोजित पत्रकार परिषदेत हे प्रतिआवाहन देण्यात आलं. तर प्रत्येक वेळी मी पाणी आणलं, मी पाणी आणलं असं ओरडून सांगणारे लोकप्रतिनिधी हे जनतेचे सेवक असून कोणत्याही पाणी योजनेचे मालक नाहीत. तालुक्यातील जनतेच्या विविध प्रश्नांवर आंदोलन केलं तर आंदोलनकर्त्यांवर वैयक्तिक पातळीवर आरोप करतात. तुमच्या निष्क्रियतेमुळेच वारंवार आंदोलन करावे लागत असल्याची टिप्पणी खटाव तालुका पाणी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केली. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, मार्केट कमिटी उपाध्यक्ष विजय शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष मकरंद बोडके, माजी सभापती संदीप मांडवे, रासप जिल्हा अध्यक्ष श्रीकांत देवकर, डॉक्टर महेश गुरव, डॉक्टर महेश माने, तानाजी देशमुख, दत्तूकाका घारगे, तुषार बेले, राष्ट्रीय काँग्रेस युवक जिल्हा अध्यक्ष अमरजीत कांबळे, तानाजी वायदंडे, सरपंच योगेश जाधव, सूर्यभान जाधव, शरद खाडे, शहाजीराजे गोडसे, धनंजय काळे, गणेश भोसले, संदीप गोडसे, इम्रान बागवान, जयवंत खराडे आदींची उपस्थिती होती. कॅमेरामन लालासाहेब माने पाटील सह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.
गांधींनी 30 कोटीची घोषणा त्या ठिकाणी केलेली होती आणि त्याच्यानंतर ह्या प्रकल्पाला गती येत गेली. त्या दरम्यान भरपूर आंदोलन, सगळ्या घटना या विभागामध्ये घडत होत्या. बऱ्याच ज्ञात अज्ञात लोकांचं ह्या संघर्षामध्ये खटावला आणि मानला पाणी मिळण्यामध्ये लोकांचा प्रचंड सहभाग होता. खूप लोकांनी त्याच्यासाठी आपलं सर्वस्व घालवलेलं आहे. ह्या सगळ्या लोकांचं काय योगदान आहे का नाही मध्यंतरीच्या काळामध्ये केंद्र सरकारमध्ये ज्यावेळेस 15% ज्या प्रकल्पाचं काम झालेलं आहे, 15%च्या वरती असे सगळे प्रकल्प थांबवण्याचा एक योजना झाली आणि त्यावेळेस जे कठापूरचं 15% काम झालेलं नाही म्हणून जे कठापूर योजना बाजूला काढली गेली. मागच्या काळामध्ये शिवतारे बापू ज्यावेळेस इरिगेशन मंत्री होते त्यावेळेस त्यांनी खास बाब म्हणून ती 15%च्या वरती घालून जे कठापूर त्या ठिकाणी पाईपलाईनमध्ये आणली. अशा बऱ्याच घटना आहेत. अनिल भाऊ, तुम्ही आत्ता सांगितलं की विधानसभेत काय प्रश्न उपस्थित केले का? ह्यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला तो कुठला केला तर पिंगळेला जो आपण साखर कारखाना उभा करतोय तो एन्व्हायरमेंटलमध्ये कसा अडकेल आणि त्याचं काम कसं या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला. 2007च्या दरम्यान मी त्यावेळी जिल्हा परिषद सदस्य होतो, आपले लोकप्रतिनिधी त्यावेळी जिल्हा परिषद सदस्य होते आणि दहिवडीला एक कार्यक्रम झालेला होता आणि पतंगराव कदम साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यावेळेस तो कार्यक्रम झालेला होता. मी आमदार साहेबांना आठवण करून देतो की त्यावेळेस ते जिल्हा परिषद सदस्य होते आणि त्यांनी त्यावेळेस भाषण केलेलं होतं की हा भाग किती मागासलेला आहे आणि ह्या भागात किती आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. पतंगराव कदमांनी त्या भागामध्ये काय काय काम केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, पतंगराव कदमांनी त्या ठिकाणी सूतगिरण्या उभा केलेल्या आहेत, साखर कारखाने उभं केलेले आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज उभं केलेलं आहे, मेडिकल कॉलेज उभं केलेलं आहे. आज 15 वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधी आहात तर ह्यातलं एक तरी गोष्ट तुम्ही केली का हो? तुम्ही आमदार व्हायच्या त्यानंतर 15 वर्ष जो असेल त्या मुख्यमंत्र्यांच्या जवळ त्यांचा वापर कशासाठी करून घेतला आपल्याला सगळ्यांना माहित आहे. मग ह्यातली कुठली गोष्ट तुम्ही उभं केली? मी तुम्हाला एकच मिनिटाचा व्हिडिओ दाखवतो, हे कसे बोलते ते.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आणि ज्यांच्यामुळं मान खटावचा दुष्काळी भाग, जे मान खटावच्या मातीचं, मान खटावच्या दुष्काळी भागातल्या जनतेचं अनेक दिवसाचं जे स्वप्न होतं, या मातीला एकदा पाणी यावं, या मातीचा दुष्काळ हटावा आणि ते स्वप्न हे माणदेशी मातीनं, माणदेशी माणसानं बघितलं होतं. ते पूर्णत्वाला नेण्यासाठी जे मनापासून प्रयत्न करतायत, त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या प्रयत्नानं आज मान खटावमध्ये पाणी खटावपर्यंत आलंय. आता मानमध्ये सिमेंट बंदराची साखळी उभी राहिली. मान खटावचा वेगानं विकास होतोय, हजारो कोटी रुपये आले. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब आजच्या
आता
निमित्तानं उपस्थित.
मध्ये होती, पण त्यांच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्षाला आपण पहिले निवेदन दिले आणि त्या जिल्हाध्यक्षाने निवेदन देताना आम्हाला शब्द दिला होता की आमदार साहेब माघारी आल्यानंतर तुमची आणि आमदार साहेबांच्या या प्रश्नावर बैठक लावतो, पण आजपर्यंत त्यांनी सुद्धा बैठक लावली.
गेले होते ना, गेला होता ना, जाऊन घरी नेऊन लिहिलंय निवेदन.
नाही, त्यामुळं आमदार साहेबांनी हे लबाड बोलायचं काम करू नये. त्यांच्या जिल्हाध्यक्षांनी निवेदन दिलं आणि ज्या वेळेला 9 जानेवारीला आपण सर्वपक्षीय मोर्चा काढला का तहसील कचेरीवर, त्यावेळेला सुद्धा त्या वेळेला सुद्धा ह्या संघर्ष समितीने वैयक्तिक आमदार साहेबांना फोन केला होता, जिल्हाध्यक्षांना फोन केला होता, त्यांच्या तालुका अध्यक्षाला फोन केला होता.
अधिकारी सुद्धा या तालुक्यातले सत्तेत असणारे असतील, त्यांनी जो प्रयत्न केला तरी आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करणार आहे.
वन विभागाच्या अखत्यारीत गेलं. मग ज्या वेळेला हे 10-15 म्हणजे खटाव तालुक्याचे वरदान असलेल्या येरळवाडी धरण ज्या तुमच्या कालावधीमध्ये जर वन विभागाच्या ताब्यात जात असेल तर हे अतिशय चुकीचं आहे, गंभीर बाब आहे. त्यावर तुम्ही का लक्ष दिलं नाही? आमच्यावर तो अन्यायच आहे. त्यानंतर पाण्यासाठी तुम्ही धडपडता म्हणताय तर येरळवाडी धरण हे आज तागायत कुठल्याही योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं नाही, त्यामुळे ते धरण कोरडं राहतंय. जर तुम्ही याच आधी परत प्रयत्न केले असते तर ते कुठल्या तरी योजनेतून त्या संबंधित धरण हे कुठल्या तरी योजनेतून कायमस्वरूपी भरण्यात आलं असतं. त्याचबरोबर नदीच्या पात्रातील अनेक बंधारे हे कुठल्याही लाभ क्षेत्रात नाही, मग याकडे तुमचं का लक्ष नाही? ते खटाव तालुक्यात आहेत म्हणून का? त्यामुळं अशा पद्धतीनं खटाव तालुक्यावर ज्या ज्या पद्धतीनं अन्याय होईल त्या त्या वेळेला आम्ही कुठणाचीही भीडभाड न बघता आंदोलन हे करणारच, प्रशासनाच्या विरोधात करणार, लोकप्रतिनिधींच्या विरोधात करू आणि खटाव तालुक्यात न्याय देण्याची भूमिका 100% आम्ही घेऊ. लोकप्रतिनिधी जर चांगली कामं केली तर 100% त्याचं आम्ही स्वागतच करू, पण लोकप्रतिनिधीने जर आमच्यावर अन्याय केला तर त्याबद्दल बी आम्ही आवाज उठवू. आणि आजही आमची या पद्धतीने हितच या ठिकाणी आव्हान आहे की जर येरळवाडी धरणातून सांडव्यातून पाणी काढलं आज, तर मागेही आम्ही म्हणलो होतो सर्वजण की जर तुम्ही पाणी काढलं तर आम्ही तुमचं स्वागत करू, सत्कार करू. आज तुम्ही ते चॅलेंज स्वीकारा आणि येरळवाडी धरणातून पाणी काढा, आम्ही तुमचं स्वागत करू. त्याचबरोबर जर तुम्हाला तुम्ही ज्या पद्धतीनं दहशतीचं वातावरण करत असाल किंवा आमच्यावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही ते कदापिही खपवून घेणार नाही. तुम्ही जसं याल, ज्या पद्धतीने तुम्ही आमच्याकडे याल त्याच पद्धतीने आम्ही तुम्हाला तशाच तसे उत्तर देऊ. आणि जर तुम्हाला समोरासमोर एका व्यासपीठावर याची भूमिका असेल तर तुम्ही कधीही तयार राहा, तुम्ही कधीही नियोजन करा. त्या ठिकाणी विविध प्रश्न घेऊन आम्ही 100% त्या ठिकाणी येऊ आणि मग त्या ठिकाणी खरं कोण खोटं कोण हे निश्चित कळत. एवढंच बोलतो. आणि खटाव तालुक्यात परत कधीही अन्याय जर झाला तर आम्ही कुणालाही सोडणार नाही, त्या पद्धतीने आवाज उठवू, एवढंच बोलतो आणि थांबतो.
तुमच्या या पत्रकारितेला भाषा कुठली समजते मला माहीत नाही. मी रांगडागडे पोरगा झाला तर अख्ख्या गावाला कळतो, त्याला सांगायची गरज नाही. एवढी मोठी वेदना आमची इतकी अगदी पाझरत होती आणि अक्षरशः 2013 साली एक पत्र आणलं म्हणून आमदार साहेब सारखे म्हणतात की मी पत्र राज्यपालाचं आणलं, मी पत्र राज्यपालाचं आणलं आणि माझ्या हस्ते उपोषण सडलं नाही, मला त्याचा लय राग आहे. तो राग तुमचा होता, परंतु तोच राग जर तुम्ही ते पाणी देण्यात व्यतीत केला असता तर जनतेनं तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं. परंतु तुम्ही अंधभक्ताला काहीतरी कारणं सांगता. ज्यावेळी तुम्ही आम्हाला मतं मागा येता त्यावेळी म्हणता का रे तुम्ही? त्यावेळी कधी विचारणा केली का तुम्ही मला बोलवलं नाही आणि मी कसा येऊ? आम्ही याच्या आधी तुमचीच हलगी घुंगवी वाजवत गावागावात येतात आणि मला मतं देता म्हणता. आणि आता आमच्या पाण्याचा प्रश्न आला की तुम्ही सांगता का आमच्या घरी आला नाही, आम्हाला सांगायला नाही. आम्ही सेवक म्हणून तुम्हाला आम्ही नेमलंय. मगाशी अनिल भाऊ म्हणले की विश्वस्त म्हणून तुम्हाला नेमलंय. विश्वस्त, अरे जसा पोस्टमन असतो, पोस्टमनला मनी ऑर्डर आपल्या आपल्या माणसाने केलेली असते की ही मनी ऑर्डर माझ्या घरच्यांना पोचव. आणि मनी ऑर्डर देताना जर तो म्हणत असेल कसे काय मी पैसे दिले, कसे काय मनी ऑर्डर दिली, तो जर मालक व्हायला, पोस्टमननं कधीही मालक होण्याची भाषा करू नये. लय सेवा करायची तर त्या पद्धतीची सेवा करावी, अन्यथा तुमच्या सेवेचा काही उपयोग होणार नाही.
असं सगळं दिसत असल्यामुळे या लोकप्रतिनिधींना मिरच्या लागल्या, म्हणून त्यांनी बिनबोडाचे आरोप करून आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या सगळ्या लोकांना विशिष्ट पद्धतीने टीकापट्टी करून किंवा आरोप करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही कधीही कुठल्याही कसल्याही चर्चेला तयार आहे. आपण द्याल ती ठिकाण ते वेळ आम्हाला सांगा, आम्ही चर्चेला तयार आहोत. कुठे यायला तयार हवं असेल तर माणमध्ये सुद्धा खटावच्या प्रश्नावर चर्चा करायला आम्ही यायला तयार आहोत. पत्रकारितेच्या माध्यमातून 15-16 वर्षामध्ये मी काम करत असताना किंवा राजकीय क्षेत्रात काम करत असताना शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जे जाणवलं की या खटाव माणचे लोकप्रतिनिधी इव्हेंट मॅनेजमेंट करण्यात पटायत आहेत. इव्हेंट मॅनेजमेंट करण्यामध्ये त्यांचा कुणीही हात धरू शकणार नाही. खटाव आणि माण त्यांना त्यांच्या मालकीचा वाटतो, मात्र जयाभाऊ खटाव माण तुमच्या मालकीचा नाही. तुम्ही 5 वर्षासाठी विश्वस्त आहात. 5 वर्षानंतर विश्वस्त म्हणून तुम्ही तुमची कामगिरी पार पाडली नाही तर जनता तुम्हाला त्या पदावरनं पायउतार करण्यास सक्षम आहे, हे तुम्हाला मी येत्या काळात दाखवू.
2009ची निवडणूक आपण पाणी प्रश्नावर लढली, लोकांना दिशाभूल करून पाणी प्रश्नावर निवडणूक लढली, लोकांनी तुम्हाला कौल दिला, आम्ही सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं. 2009ची निवडणूक असो, 14ची असो, 19ची निवडणूक असो, पाणी आणि पाणी आणि पाणी या प्रश्नाच्या पलीकडे आपला गाडा सरकत नाही. याचाच अर्थ जे तालुक्यातले या मतदारसंघातले प्रश्न आहेत ते पुरवून पुरवून खाण्यामध्ये आपल्यात इंटरेस्ट आहे, म्हणूनच या पाणी प्रश्नाच्या पलीकडे आपण सरकू शकलेलो नाही. इतरही अनेक प्रश्न मतदारसंघामध्ये असताना आपण त्याच्यावर आवाज उठवू शकत नाही, म्हणून आमचा थेट आरोप आहे, आपल्यासारखे निष्क्रिय लोकप्रतिनिधी आम्ही पाहिलेले नाही. प्रत्येक ठिकाणी मी आणलं, मी असलो पाहिजे ही अशी जी भूमिका मांडताय याच्यावरून आमचा स्पष्ट आरोप आहे, तुम्हाला मोनोफोबिया नावाचा आजार झालाय. कारण मोनोफोबिया म्हणजे इतरांचं अस्तित्व नाकारणं, मीच असणं. प्रत्येक ठिकाणी मी मी पाणी आणलं, मी दिलं, मी खटाव मांडला पाणी आणलं, माझं लोकांनी कौतुक केलं पाहिजे, माझं स्वागत केलं पाहिजे. याचाच अर्थ आपल्याला मोनोफोबिया झालेला आहे आणि लवकरात लवकर आपण त्या उपचारांची आवश्यकता आहे, त्यामुळे उपचार करून घ्या असं आमचं स्पष्ट मत आहे.